नमस्कार, आज आपण तयार करणार आहे पाया सूप, एकदम वेगळ्या पद्धतीची आणि अगदी कमी वेळात होईल अशी, चवदार, त्यासोबत पौष्टिकसुद्धा. व्हिडिओ खूप लहान होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटीपर्यंत पहा. पाया सूप बनवण्यासाठी पायाला अगोदर आपण भाजून घेऊ, म्हणजे त्यावरचे सगळे केस जळून जातील आणि साफ करायला सोपं होईल. पायांना भाजून घेतलंय, तर आता आपण साफ करून घेऊ हाताने अशा पद्धतीने. पायांना साफ करून घेतलंय आपण, भाजून केस वगैरे सगळे साफ करून घेतले. तर या पायांना आता आपण धुवून घेऊ चांगल्या पाण्याने. पाय एकदम स्वच्छ धुवायला आपण घेतलाय ज्वारीचं पीठ आणि हळद. ज्वारीचं पीठ आणि हळद लावल्याने पाय एकदम स्वच्छ होतो. पायाला हळद आणि पीठ लावून साफ करून टाकले, तर आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून टाकू. त्यानंतर पायाचे छोटे छोटे पीसमध्ये कापून टाकू.
पायांना छोटे छोटे पीसमध्ये कापून घेतलंय. तर आता आपण पाया सूप बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेतलंय कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, टमाटर, अद्रक लसूण पेस्ट. कढईमध्ये दोन माप तेल टाकून घेऊ. तेल चांगला गरम झालाय तर यात कढीपत्ता टाकून घेऊ, कापलेला कांदा. कांद्याला थोडा गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. अद्रक लसूण पेस्ट, टमाटर आणि हिरवी मिरची. तुम्ही इथे ठेचाचा सुद्धा उपयोग करू शकता. अर्धा चम्मच मीठ, सूपला चांगला कलर यावा म्हणून थोडा हळद, मिक्स करून घेऊ चांगलं. आता यात आपण पाया टाकून देऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करून घेतले तर झाकून पाच ते सात मिनिटापर्यंत शिजू देऊ. पाच मिनिटं झाले शिजून. सूप बनावा म्हणून त्यासाठी आपण यात पाणी घालून देऊ आणि झाकून शिजू पंधरा ते वीस मिनिटापर्यंत, कारण पाय आपले चांगले शिजून जातील.
अशा पद्धतीने आपले पाया शिजून गेले, तुम्ही पाहू शकता. पंधरा मिनिटापर्यंत आपण शिजवलं होतं. सूप चांगलं तयार झालं आहे. वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊ आपण सूप. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.